नमस्कार. आपण नवीन वर्षामध्ये नवीन विषय घ्यायचं ठरवलेलं होतं आणि म्हणून त्यानुसार आपण आज नवीन विषय शोधत आहोत. तसं बघायला गेलं तर आपल्याला मिळालेलं हे मानवी जीवन जे आहे ते अतिशय भाग्याने मिळालेलं आहे. जसं म्हणतात की दुर्लभे भारतम जन्म, तसंच मनुष्य जन्माचं पण महत्त्व भागवतामध्ये अतिशय सुंदर सांगितलेलं आहे. आणि म्हणून सृष्टीमध्ये इतकी मोठी शक्ती आहे की ती शक्ती आपल्याला कशी मार्गदर्शक होईल, आपल्याला किती शक्ती आहे, आप आपल्याला किती शक्ती मिळवायची आहे आणि मार्गदर्शक आपल्याला कोण होऊ शकेल, गुरु आपला कोण होऊ शकेल. तर इतकं सुंदर भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे की अवधूतांनी सांगितलं की जर मनुष्य जन्म उन्नत करायचा असेल, जर त्याला मानवी जीवनाला विकास करायचा असेल, उन्नत जीवन आणि उत्तम साधक बनायचं असेल, आपण सगळं भक्तीचेच विषय घेत आहोत आणि म्हणून भक्ती करता करता आपल्याला साधक, उत्तम साधक बनायचे की आतापर्यंत संत महात्मे हे कसे त्रिकालदर्शी झाले, आज आपण प्रयत्न केले तर आपल्याला पुढच्या कितीतरी काळामध्ये ते उपयोगी येणार आहे. म्हणून आपण खूप ही गोष्ट नेहमी ऐकतो पण आपल्या लक्षात येत नाही की आपण प्राक प्रकर्षाने ऐकत नाही. म्हणून आज सृष्टीमध्ये अवधूतांनी सांगितलं होतं की मी तर चोवीस गुरु केलेले आहेत आणि म्हणून अवधूतांनी सांगितलं की त्याच्यामुळे माझं जीवन उन्नत झालं. आणि म्हणून भगवंत सांगतात की हे चोवीस गुरु आपल्या सर्वांनाही करायला काहीच हरकत नाही, अभ्यास करायला काही हरकत नाही. मनुष्य जन्म आहे, एकदाच अभ्यास करायला मिळणार आहे, पुढचे जन्म आपल्याला माहीत नाही. आणि म्हणून अवधूतांनी पहिला गुरु केला असेल तर पृथ्वी. पृथ्वी आहे बघा, आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगून ठेवलेले की समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. धरतीवर प्रथम पाय ठेवल्यानंतर तिची क्षमा मागितली पाहिजे, कारण आपण पाय ठेवतो, तिच्यातनं आपण पेट्रोल काढतो, पाणी घेतो, गाड्या चालवतो, चालतो रोज तिच्यावरती. मग ती इतकी क्षमाशील आहे, तिची कृतज्ञता नको का मानायला आपण, नाही का? म्हणून तिच्या पर्वतस्तन मंडले, तिचे दोन्ही स्तन म्हणजे पर्वत आणखी वृक्ष आहेत. पर्वत आपल्याला नद्या देतात आणि वृक्ष आपल्याला आपल्याला उत्तम प्रकारे फळ देतात, सावली देतात. परोपकाराची परोपकाराचा गुण अवधूत म्हणतो मी त्यांच्याकडनं घेतला आणि क्षमाशीलता हा गुण मी पृथ्वी मातेकडनं घेतला. आणि म्हणून आपल्या शरीरातील जीवनमूल्य काढून ते फळ तयार होतं आणि ते फळ आपण खातो. त्यावेळेला आपल्या मनात कधीही विचार येत नाही की हे कसं झाडावर पिकलं असेल, हे कसं याला हे सगळं झालं असेल. आणि इतकं पिकलेलं फळ आपण खातो तेव्हा कृतज्ञता. आणि इतक्या उन्हात भर उन्हात नाही येतो तेव्हा पटकन सावलीमध्ये उभं राहण्याकरता झाडाच्या खाली उभं राहतो. ते म्हणतं का की माझ्या इथं उभं राहिलंस तर मला तू thank you म्हण म्हणून? आपण प्रत्येक माणसाला शिकवतो की थोडंसं काही दिलं की thank you म्हणायला, आपण यांना म्हणतो का? नाही. म्हणून वृक्ष पर्वत यांचा परोपकारपणा मी घेतला.
असं अवधूत म्हणतो. आणि ह्याच्याकडने कोणाकडनं, पृथ्वीकडनं मी क्षमाशीलता घेतली. हे जीवनात गुण माझ्या यावेत याच्यासाठी भगवंतांनी खूप मोठे प्रयत्न मनुष्य जन्मामध्ये करण्याचे ठरवले आहेत आणि म्हणून त्यासाठी एकनाथी भागवतच्या मध्ये खूप सुंदर उल्लेख केलेला आहे याचा. आणि आपणही तसंच थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला. हे गुण आपण हळूहळू हळूहळू नुसते वाचले तरी देखील आपल्या आपलं जीवन बदलून जाईल. मग जीवनात आणणं खूप सोपं नाहीये, ते त्याला खूप प्रक्रिया लागते, खूप त्याच्यात सातत्य लागतं, खूप त्याचं त्याच्यासाठी कष्ट आहे, त्याग आहे, तप आहे, साधना आहे, पण करायलाच हरकत नाही. हळूहळू हळूहळू आपल्या जीवनामध्ये हे गुण येण्यासाठी प्रकर्षाने त्याच्याकडे लक्ष दिलं तर नक्कीच होऊ शकतील. आणि म्हणून ते गुण आणण्याचा प्रयत्न आपण हळूहळू करूयात. हे ऐकू ऐकलं तरी आपल्याला खूप बरं वाटतं, ते परत परत ऐकावं शेवटी भागवत सुद्धा. आणि म्हणून भागवतामध्ये लिहिलेले हे चोवीस गुरु आहेत, ते चोवीस गुरूंचा आपण आता अभ्यास करणार आहोत. त्यातला आपण पहिला गुरु घेतला पृथ्वी. आता तिला नमस्कार करूयात. नमस्कार.